पालिकेकडे विविध मागण्या करण्यात आल्या, तथापि त्याबाबतचा विचार अधिक गांभीर्यानं झालेला नाही. त्यामुळं 26 फेब्रुवारी 2024 रोजी जयसिंगपूर नगरपालिकेसमोर उपोषण करणाऱ्यांचा निर्धार आणि निर्णय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे kolhapur जिल्हा उपाध्यक्ष, मनसेच्या कामगार कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. जयसिंगपूर शहरातील अनधिकृत भाजी मंडई उठवणं, पार्किंगसाठीची पट्टे मारणे, वापरात नसलेलं आणि जीर्ण झालेले सार्वजनिक प्रसाधनगृह पाहणे यांसह विविध प्रलंबित प्रश्नांसंबंधी मनसेचं शिष्टमंडळ पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांना भेटलं. त्यांना निवेदन देण्यात आले. यानंतर काही प्रश्न सोडवण्यासंबंधित मुख्याधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. मनसेकडून करण्यात आलेल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर या पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष भगवंत जांभळे उपोषणाला प्रारंभ करतील असं म्हटलंय. कुमार पुदाले, लखन भिसे, रोहित लोहार, चंद्रकांत शिंदे, योगेश चव्हाण, सुमंत रत्नपारखे, विजय साळुंके, अनुप दाईंगडे, महेश माने, विनायक नांदेडकर, बाळासाहेब नाईक यांच्यासह अनेक मनसैनिक उपस्थित होते. अशा सर्वच कार्यकर्त्यांनी भगवंत जांभळे यांना उपोषण करण्यासाठी पाठिंबा दर्शवला.